रीतीने आत्म्याच्या ठिकाणी परमात्माच्या ठिकाणी परब्रह्म मानणं सर्व इंद्रियांच्या ठिकाणी देवता मानणं हा मनुष्य तरुणाला उपाय पात्र आहे. या शरीरातला व्यवहार जर समजला नाही जसं घरामध्ये नाना प्रकारांच्या वस्तू असतात अशा इथे कल्पना वासना काम क्रोध मद मत्सर गच भरलाय. जसं देवळामध्ये एकच महादेव दिसतो. लई झालं तर पार्वती दिसते. शिव आणि शक्ती आणि गणपती. आणि दारीचा जो धर्मनिष्ठ पुरुष आहे भगवान धर्माचे नाव वैशव असे हे सगळेच लोक देवता आहे. म्हणून त्याला देऊळ म्हणलं. असं देव पाहायला जर गेले तर यांनाही कळून चुकल की आत्मा हाच शिव आहे. शक्ती हीच पार्वती आहे. बुद्धी ज्ञान ध्यान दया क्षमा शांती सगळं दैविकच आहे. आणि सर्वात महातीर्थ म्हणलं चित्त शुद्ध. अशा या शरीरामध्ये दैवत भरलेलं आहे. हे दैवत ज्या वेळेस आपल्याला कळत नाही म्हणून अज्ञानात जाऊन मनुष्य नाना प्रकाराचा विनोद करतो मारामारी करतो झगडे करतो तंटी करतो. आता बरं.